नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या Agrineer कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी की आपलं हे earth auger आपण लॉन्च केलेलं आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. यामध्ये तुम्ही काय करू शकता शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला प्लांटेशन करण्यासाठी आपल्याला जे झाडाला जे खड्डे खांदायला लागतात ते खड्डे खांदण्यासाठी ऍक्च्युअली हे काम करते. त्यामध्ये आपले मंडप व्यवसाय करणारे आपले मंडप व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे चांगल्या प्रकारे काम करू शकतं. यामध्ये आपल्याला 5 बीट येतात, त्यामध्ये 4 इंच, 6 इंच, 8 इंच, 10 इंच आणि 12 इंच असे आपल्याला 5 बीट येतात. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आता हे मशीन सोबत हे जे लावलेलं आहे ते 8 इंचाचं बीट आहे. हे बीट लावून आपण आपल्याला हवा असा खड्डा खांदू शकतो. तसेच ताराचं जे कंपाऊंड करण्यासाठी खड्डे खांदायला ते चांगल्या प्रकारे काम करते. तर यामध्ये तुम्ही बघू शकता की आपला 63 सीसीचा आपण इंजिन दिलेला आहे. बघू शकता की इझी आपल्याला ॲक्सिलेटर स्विच आपण दिलेला आहे. हँडलिंगला सुद्धा आपण कम्फर्ट ग्रिप दिलेला आहे. ऑन ऑफ स्विच दिलेला आहे. ज्यावेळी आपल्याला शेतकरी बांधवांसाठी सुरक्षेचा विषय म्हणून तुम्ही बघू शकता की हे स्टॉप आणि स्टार्ट असे दोन आपण स्विच दिलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला तसं काय वाटलं तर आपण जागेवर मशीन बंद करू शकतो. तुम्ही बघू शकता की हँडललाच आपण असा ॲक्सिलेटर दिलेला आहे की आपल्याला ज्यावेळी पाहिजे तसं आपण ॲक्सिलेटर वाढवू शकतो. 63 सीसीचं पेट्रोल इंजिन आपण दिलेलं आहे. त्यामध्ये हे 2 स्ट्रोक इंजिन आहे. टुटी ऑइल आपल्याला या 1 लिटरला 30 ml आपल्याला टुटी ऑइल टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता की यामध्ये पेट्रोल आणि टुटी ऑइल एकत्र आहे, कारण की हे 2 स्ट्रोकचं इंजिन आहे. रिकॉईल स्टार्टरने आपल्याला स्टार्टिंग करायला आपला रिकॉईल स्टार्टरची आपण अटॅचमेंट याला जोडलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या earth auger मशीनचा लाईव्ह डेमो, हे लाईव्ह परफॉर्मन्स पाहिजे असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.